रामकृष्ण हरी मंडळी, मी संदीप दातखे Rajyog Newsमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आज आपण मुंबई या ठिकाणी आहोत आणि मुंबईला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट म्हणजे अजितदादांच्या हस्ते ही सर्व जी काही अकोले तालुक्यातील मंडळी आहे ह्या सर्वांचा नवीन पक्षप्रवेश झालेला आहे. आणि विशेष म्हणजे हा पक्षप्रवेश होताना या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित होते, त्याचबरोबर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर लहामटे साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आणि अजितदादाच्या हस्ते या सर्वांचा पक्षप्रवेश झाला. आपल्याला माहिती आहे अधिवेशन चालू आहे, तरी पण लक्षवेधी असताना सुद्धा ही नेते मंडळी अकोले तालुक्यातील जे काही लोक येणार आहे, सहकारी येणार आहे, पक्षप्रवेश होणार आहे म्हणून अजितदादा असतील, डॉक्टर लहामटे असतील, हे त्या ठिकाणी पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. या
साधारणतः जेव्हा मी सरपंच पदावर गाव पातळीवर कामं करताना अनेक अडचणी येतात, अनेक गोष्टींना उत्तरं द्यावं लागतात आणि गाव एक सरपंच म्हणून कुठेतरी आपल्याकडे चांगल्या दृष्टिकोनातून एक अपेक्षा करत असतं आणि कुठेतरी विकास कामं झाली पाहिजे या हेतूनं गाव आपल्याकडून अपेक्षा करतं. आणि म्हणून आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं जे कार्यक्षम नेतृत्व आहे, जे नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली आणि तसेच आपल्या अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय किरणजी लहामटे साहेब यांच्या मार्गदर्शनाने कुठेतरी एक राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करून कुठेतरी लोकांचं गावाचं हित बघून आजचा मी अधिकृत प्रवेश आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केलेला आहे.
ठिकाणी शिरंखेल गावचे भाऊसाहेब दादा कासार या ठिकाणी उपस्थित आहे. विशेष म्हणजे ते खरेदी विक्री संघाचे संचालक आहेत, त्याचबरोबर त्यांनी सामाजिक कामं केली आहे. लक्ष्मी पतसंस्थेचे ते संचालक आणि अगस्ती देवस्थानचे ट्रस्टीसुद्धा त्या ठिकाणी आहेत. आज जो काही प्रवेश होतोय, दादा पुढे या. आज जो काही प्रवेश होतोय आमदार डॉक्टर किरण लहामटे पक्षांच्या म्हणजे त्यांच्यासोबत तुम्ही प्रवेश करताय, काय कारण आहे? दादा पुढे या ना.
कारण म्हणजे तसं कुठलंही काही फार मोठं कारण नाही, परंतु आम्ही स्वतः काही मागत नाही, पण गावच्या विकासासाठी आम्ही आमदार लहामटे साहेब यांच्याकडं प्रवेशाची एक इच्छा व्यक्त केली. आणि खरं तर म्हटलं तर आम्ही मूळ राष्ट्रवादीचे आहोत, परंतु काही मधल्या काळामध्ये थोडंसं अंतर पडलं आणि आम्ही दुसऱ्या पक्षात गेलो. परंतु पुन्हा ज्याप्रमाणे एखादी मायमाऊली मुलाला सांभाळते तशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शेतकऱ्यांसाठी खरोखर पक्ष शेतकऱ्यांना सांभाळून घेण्यासारखा आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, गावच्या विकासाचे काही प्रश्न असतील, या प्रश्नांसाठी खऱ्या अर्थानं आम्ही पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा विचार केला आणि डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश आम्ही या ठिकाणी केला आहे.
याचबरोबर आपल्यासोबत आहे मारुती पाटील काळे, जे अमृतसागर दूध संघाचे माजी संचालक म्हणून राहिलेले आहे आणि या ठिकाणी पिंपळगावला आता सध्या मी त्याला ते उपसरपंच आहेत. आपण सुद्धा या ठिकाणी प्रवेश करताय, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं महत्त्वाचं कारण का ज्या पवार घराण्याला शेतकऱ्यांच्या बाबतीतला जो अतिशय चांगल्या प्रकारचा वारसा आहे आणि शेतकऱ्याची पूर्णपणे जाणीव ज्या माणसांना आहे त्या माणसांचा पक्ष म्हणजे तोच आमचा शेतकऱ्यांचा पक्ष. आणि खऱ्या अर्थानं आमच्या अकोला तालुक्याला वरदान ठरलेलं निळवंडे धरण आणि त्या धरणामुळं झालेला आमच्या शेतकऱ्यांचा कायापालट, मुलांना रोजगार असेल, शेतकऱ्यांच्या बागायताची उभारणी असेल, पवारसाहेबांमुळं उभा राहिलेला कारखाना असेल, पवारसाहेबांमुळं उभा राहिलेलं दूध संघ असेल, अशी कितीतरी कामं पवारसाहेबांनीच आमच्या तालुक्याची केली. आणि सध्या तरी दुसऱ्या कोणत्या कोणाची कोणतीही अपेक्षा न करता गावाचा विकास, भागाचा विकास, तालुक्याचा विकास हा लहामटे डॉक्टरच करू शकतात आणि म्हणून आम्ही सर्वांनीच तो निर्णय घेतला. आमचे शेजारचे सहकारी शरणखेल, पिंपळगाव, बाकीचे सहकारी आहेत ते देखील आज आमच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करीत आहेत. आणि इथून पुढं देखील आम्ही आमच्या समस्या पवारसाहेबांच्या समोर मांडून त्या सोडवण्याचं, ते निराकरण करण्याची कुवत आम्हाला ह्याच दोन्ही माणसांमध्ये दिसती. ते आमचे कार्यसम्राट आमदार माननीय डॉक्टर लहामटे साहेब आणि आज पक्षाचे अध्यक्ष अजित पवार साहेब हेच सोडू शकतात आमच्या शेतकऱ्यांच्या अडचणी. म्हणून आम्ही आज अतिशय स्वखुशीनं, सर्वांच्या संगतीनं आणि विकासाचं ध्येय डोळ्यापुढं ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करीत आहोत.
नक्की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची संख्या वाढत चाललेली आहे. आज आपण वक्ता एक उत्कृष्ट वक्ता म्हणून ज्यांना ओळखतोय ते कासार सर या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सुद्धा यामध्ये सहभागी झालात, काय सांगाल सर?
धन्यवाद. पहिल्यांदा तुम्ही आमची सर्वांची मुलाखत घेत आहेत. खरं तर डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, आमदार साहेबांनी तरुणांना खूप संधी दिलेली आहे, पण जाणकार माणसं सहकार क्षेत्रातली असावी. शेवटी तरुण पिढी आणि अनुभवी असणारी पिढी याच्यामध्ये जमीन आसमाचा बदल असतो. सहकार क्षेत्र आपलं वाढलं पाहिजे. तालुक्यातली जी जुनी कार्यकर्ती मंडळी आहे त्यांचं देखील याच्यामध्ये योगदान असलं पाहिजे. आणि मला खरं तर आमच्या शेरंखेल पिंपळगाव नाकविंदा जो परिसर आहे या परिसरामधली ही दोन नावाजलेली व्यक्तिमत्व आहेत. भाऊसाहेब पाटील कासार असतील किंवा मारुतदादा काळे असतील, ते अशी निस्वार्थी सेवा करणारी माणसं आहेत आणि ही आपल्या पक्षामध्ये असली पाहिजेत असे विचार आमचे डॉक्टर अविनाशजी कानोडे असतील, आपले युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अक्षय आभाळे असतील किंवा आदरणीय वाळेसाहेब असतील, आमची सर्वांची इच्छा होती, प्रकाश कासारांची इच्छा होती की ही दोन माणसं जर आपल्यामध्ये आली तर आपली ताकद या ठिकाणी वाढेल. म्हणून त्यांना आम्ही विनंती केली. त्यांनी सर्वांनी अतिशय स्वखुशीनं ते या पक्षामध्ये आलेले आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचं प्रेस आम्ही केलेलं नाही.
फक्त आपल्या तालुक्याचा विकास आपल्याला करायचा आहे, आपल्या गावाचा विकास करायचा आहे, यासाठी त्यांना आपण या पक्षामध्ये घेतलेलं आहे.
ठिकाणी सर्वच कार्यकर्ते मंडळी आपण या ठिकाणी बघत असेल तर डॉक्टर कानवडे आहेत, त्याचबरोबर आपल्या मेंदूरगावचे बी अविनाशजी कानवडे आहेत, सागर बाळासाहेब असतील, महिपाल देशमुख असतील, ही सर्व कार्यकर्ते मंडळी जुनी जरी कार्यकर्ते असली ती तरुण कार्यकर्ते मंडळी यांना पाहून खरं तर पक्षामध्ये आता ना वाढ होण्यात आली आहे. आणि पक्षामध्ये पद किती महत्त्वाचं आहे त्यापेक्षा पदावर जाणारा व्यक्ती किती महत्त्वाचा आहे आणि पदाला न्याय देणारा व्यक्ती पाहिजे. खरं तर आमदार लहामटे साहेबांचे जे काही कार्यकर्ते आहे त्यांनी सांगितलं आहे माझे कार्यकर्ते गरीब आहे, गरीब असले तरी चालेल परंतु ते माझ्याशी एकनिष्ठ आहे. असे एकनिष्ठ असलेले या ठिकाणी अक्षयजी आभाळेसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि विशेष म्हणजे ते युवक अध्यक्ष आहेत, त्यांचं संघटन तालुक्यामध्ये चांगलं आहे. काय सांगाल, पक्षप्रवेश होत आहे, पक्षाची ताकद वाढू राहिली आहे, काय सांगाल?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच ज्येष्ठ नेते नवाबजी मलिक साहेब, कोषाध्यक्ष माननीय आमदार शिवाजीराव गर्जे साहेब या अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या उपस्थितीत आज अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, युवक कार्यकर्ते असतील यांचा प्रवेश आज या ठिकाणी झाला. त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष कपिलभाऊ पवार हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रथमतः मी अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या सर्व मंडळींचं प्रथमतः स्वागत करतो. खऱ्या अर्थाने स्वागत करणं जरी महत्त्वाचं असलं परंतु ही मंडळी पुन्हा स्वगृही आल्याचा एक आनंद आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आला. कारण ज्येष्ठ मंडळी ज्यांनी अख्खा निम्मा आयुष्य आपलं या राष्ट्रवादी पक्षात वाहिलं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंफार हे झालं असेल परंतु पुन्हा स्वगृही परतल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर या ठिकाणी जाणवतोय. आज अजितदादा भेटले, प्रत्येकाची एक आपुलकीने चौकशी दादांनी केली आणि ही चौकशी करत असताना दादांनी जे आज 40 मिनिटाचं भाषण या सर्वांपुढं केलं, खऱ्या अर्थाने या तालुक्यावर किती प्रेम आहे अजितदादांचं हे सर्वांसमोर आज या ठिकाणी पाहायला मिळाले. म्हणजे प्रत्येक छोटी छोटी गोष्ट दादांनी आज सांगितली, कारखाना असेल, संघ असेल, आपले ज्या ज्या काही सहकारी संस्था असेल या प्रत्येक गोष्टीची खडानखडा माहिती दादांपर्यंत आहे. म्हणजेच या तालुक्याच्या बाबतीमध्ये, पर्यटनाच्या बाबतीमध्ये दादांनी आज बऱ्यापैकी मार्गदर्शन केलं आणि हे सर्व मार्गदर्शन खऱ्या अर्थाने आम्हाला युवकांना आज भावलं आणि ही सर्व ज्येष्ठ मंडळी ज्यावेळेस या ठिकाणी पुन्हा नव्या जोमाने आम्हाला साथ देण्यासाठी येत आहे तर खऱ्या अर्थाने निश्चित यांचं मार्गदर्शनाचा लाभ आमच्यासारख्या युवकांना भेटेल आणि तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खऱ्या अर्थाने आमदार साहेबांच्या प्रगतीचा जर आपण आलेख पाहिला तर निश्चितपणे राज्यामध्ये सर्वात जास्त झंझावात जो दौरा कोण करत असेल किंवा कार्यक्रम जर कोण अटेंड करत असेल तर अकोले तालुक्याचे आमदार करतात आणि म्हणून अशा माणसाच्या <clears throat> पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि अशा माणसाच्या हात बळकट झाले पाहिजे. तालुक्यामध्ये विविध विकास कामे जर आणायचे असेल तर निश्चितपणे आमदार साहेबांना साथ देण्यासाठी या सर्व मंडळींनी आज आम्हाला सहकार्य करून सर्वजण उपस्थित राहिले. खऱ्या अर्थाने अनेक कार्यकर्त्यांचे फोन येत होते की आम्हाला पण प्रवेशाला यायचे, परंतु मुंबईसारख्या ठिकाणी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशन काळामध्ये अजितदादांनी एक वेळ दिला, परंतु तेवढ्या वेळामध्ये सर्वांचे प्रवेश होणं शक्य होईल किंवा न होईल याची खात्री आम्हाला नव्हती. त्यामुळे आम्ही बऱ्याचशा कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण अकोल्यामध्ये पुन्हा एक मेळावा लावून किंवा त्या ठिकाणी आपण प्रवेश करू. परंतु जे जे काही कार्यकर्ते आज या ठिकाणी आले, खरं तर मी पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो. निश्चितपणे हे कार्यकर्ते ज्या अपेक्षेने, ज्या विकासाच्या दृष्टिकोनातून या पक्षामध्ये आले, आमदार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी आले, त्यांची इच्छा, त्यांचे जे विकासात्मक धोरणाचं जे वेग असेल तो निश्चितपणे वाढल्याशिवाय राहणार नाही, हा एक या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. खऱ्या अर्थाने आज प्रवेश झालेल्यांमध्ये मारुती मामा काळे असतील, भाऊसाहेब दादा वाकचौरे असतील, आमचे मार्गदर्शक रामदासजी कासार सर असतील आणि भाऊसाहेबजी कासार असतील, कविराजजी भांगरे, पुन्हा किरणजी गजे, असे असंख्य कार्यकर्ते, देवरामभाऊ पारधी या सर्वांनी प्रवेश केला. खऱ्या अर्थाने आमचे मित्र जयसिंग, डॉक्टर जयसिंगजी कानवडे डॉक्टरांनी खऱ्या अर्थाने मनोहरपूर असेल, वाशेरे असेल, या ठिकाणी बरेच कार्यकर्त्यांच्या त्यांच्या माध्यमातून आज प्रवेश झाला, त्यांचंही मी या निमित्ताने आभार मानतो. अविनाश कानवडे डॉक्टर असतील, देवठाणमधून आमचे विधानसभा अध्यक्ष सुधीर अण्णा शेळके, महिपालभाऊ देशमुख, खरं तर अनेक कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, परंतु सर्वांनी जी मदत केली आणि सर्वांच्या प्रयत्नाने आजचा हा योग घडून आला, या निमित्ताने मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच अकोले तालुक्यामध्ये एक नवीन पर्वाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे गावागावातून वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व असलेली जी काही कार्यकर्ते मंडळी आहे ते आता या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे आणि नक्कीच अकोले तालुक्याच्या प्रगतीला वेग सुरू झालेला आहे. अकोला बदलतोय या हिशोबाने प्रत्येक गावातील तरुण आता आमदार डॉक्टर लहामटे यांच्यासोबत यायला तयार झालेला आहे. म्हणजे आज जर बघितलं गेलं जवळ 35 एक गाड्या, जवळजवळ 250-300हून जादा लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. काही दिवसांनी प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी मेळावा होणार आहे. त्यामध्ये सुद्धा ज्यांना वाटतं की आपल्या गावचा विकास झाला गेला पाहिजे, त्या गावातील तरुण मंडळीसुद्धा आता या ठिकाणी या पक्षामध्ये प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.